जरांगेंचं उपोषण सोडण्यासाठी दोन्ही उपमुख्यमंत्री का गेले नाहीत? नाना पटोले यांचा सवाल. आज धुळ्यात काँग्रेस पक्षाचा उत्तर महाराष्ट्र कार्यकर्ता मेळावा पार पडत आहे. या निमित्ताने महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, प्रणिती शिंदे, कुणाल पाटील यांच्यासह अजून काँग्रेस पक्षाचे बडे नेते धुळ्यात दाखल झालेले आहेत. यापूर्वीच काँग्रेसच्या या नेत्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे. मराठा आरक्षणासंदर्भात नाना पटोले यांना विचारले असता त्यांनी सांगितलं की मराठा आरक्षणाच्या संदर्भात निकाल देताना राज्य सरकारनं नेमकं मराठ्यांना फसवले की ओबीसींना हेच कळायला मार्ग नाही. मनोज जरांगे पाटील यांना उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्री जातात, मात्र दोन्ही उपमुख्यमंत्री का जात नाहीत? आरक्षण देताना ओबीसींचा धक्का न लावता आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, मग आरक्षण कसं दिलं? सरसकट आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, मात्र ते सुद्धा दिलेलं नाही. राज्य सरकारने मराठा समाजाला फसवलंय की ओबीसी समाजाला याचा खुलासा करावा. तसेच जनगणना करण्याची मागणी सुरुवातीपासून राहिली असून 1 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशनात पण या 50% मर्यादा तोडून सगळ्यांना न्याय द्यावा, तसेच सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना आरक्षण द्यावे ही आमची सुरुवातीपासूनची मागणी असून त्यांनी नक्की कोणाला फसवलं याबाबतचा संभ्रम राज्यात कायम असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पटोले यांनी सांगितलं आहे.
मला असं वाटतं की त्यांना त्यांचं उपोषण माननीय मुख्यमंत्री आणि आपलेच बाजूचे जळगावचे एक सुपुत्र ते कायमच राहतात, ते असं जाऊन सोडवलं. दोन्ही उपमुख्य ऐतिहासिक निर्णय घेऊन सांगितलं ना, यांनी मराठा समाजाला फसवलं की ओबीसी समाजाला फसवलं हेच कोणाला कळायला कारण नाही. यांनी सुरुवातीला सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला मी हात नाही लावणार, सांगितलं की नाही, विधानसभेतही सांगितलं, रस्त्यावरही सांगितलं. मग तुम्ही आरक्षण दिलं तर कोण दिलं, तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही सरसकट आम्ही देऊ असं सांगितलं होतं मराठा समाजाला, तर ते पण नाही दिलं. माझा सवाल असा आहे की मराठा समाजाला फसवलं की ओबीसी समाजाला फसवलं हे सरकारने खुलासा केला पाहिजे. आमची मागणी सातत्यानं राहिली की जनगणना करून तुम्ही करा आणि 50%च्या ज्या मर्यादा आहेत त्यात आता 31 तारखेपासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होते आहे, त्या अधिवेशनामध्ये तुम्ही ते 50%चं सिलिंग तोडून सगळ्यांना न्याय द्या. आणि जनगणना हे राहुल गांधीजी सातत्यानं बोलताय की जनगणना करा आणि जे समाज सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक माग आहे त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची आर्थिक आणि शैक्षणिक माग आहे त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची संकल्पना काँग्रेसने मांडलेली आहे, राहुल गांधीजी सातत्यानं मांडतात आहे. पण हे फसवतात कोणाला, मराठ्यांना फसवलं की ओबीसीला फसवलं हे कळायलाच कारण नाही या आंदोलनातलं. आणि त्याच्यामुळे एक संभ्रम महाराष्ट्रामध्ये दोन जातीमध्ये निर्माण करून ठेवण्याचं पाप भाजप प्रणितच्या येड्या.
विश्वास ठेवलाय.
मला एक सांगायचं आहे की तुम्ही जुने निकाल पण पहा. नुसतं जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वातच हे मराठा समाजाच्या न्यायिक हक्काची लढाई ही पहिल्यांदा नाही झाली. याच्या पहिले चारदा झाले. चारदा फडणवीसांनी काय उत्तर दिलं त्याचे कागद वाचा. नेमकं याच्यात काहीच बदल नाही आहे. पण यांनी जे ओबीसी समाजाला सांगितलं होतं, यांनी मराठा समाजाला सांगितलं, त्याच्यात काय केलं, कोणाला फसवलं, तोच प्रश्न आहे. म्हणून आम्हीच सरकारला विचारतोय की नेमकं कोणाचं कुठं काढलं, काय केलं ते तर सांगा ना, खुलासा करा ना. विधानसभेत आम्ही प्रश्न विचारले होते, सरकार तिथेही बोलायला तयार नाही. हे जे फसवा फसवीचं राजकारण महाराष्ट्रातलं भाजपप्रणीतचं सरकार करते आहे, मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करून या राज्याच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवायचं काम करते आहे, हे अजिबात काँग्रेस सहन करणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Dhule.